नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्राचं राजकारण ड्रामेबाज झालंय आता असं दिसतंय. श्री एकनाथ खडसे यांची प्रेस कॉन्फरन्स सुरू असताना 30-35 मिनिट ती प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेस कॉन्फरन्सच्या दरम्यान पत्रकारांच्या नाही लक्षात आलं, पण ते रोहिणी खडसेंच्या आणि नंतर एकनाथ खडसे यांच्या लक्षात आलं की साध्या वेशातले 5 ते 7 पोलीस कर्मचारी हे त्या प्रेस कॉन्फरन्सच्या आजूबाजूला घुटमळत होते. त्यातल्या एका दोघांनी त्या प्रेस कॉन्फरन्सची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली आणि मग ती प्रेस संपल्यानंतर जेव्हा रोहिणी खडसे त्या पोलीस कर्मचाऱ्यांना विचारणा करण्यासाठी गेल्या की तुम्ही हे कशासाठी इथे साध्या वेशात आलात, त्यावेळेला त्या पोलीस कर्मचाऱ्याने सांगितलं की जगदाळे नावाचे हडपसर पोलीस स्टेशनचे जे PI आहेत त्यांनी आम्हाला पाठवलं आहे. मग त्यांनी PIला फोन केला आणि तो PI असं म्हणाला की तुमच्या संरक्षणासाठी पाठवले. त्याच्यावरती रोहिणी खडसे आणि एकनाथ खडसे यांचं असं मत होतं की मग साध्या वेशामध्ये पोलीस आमच्याकडे कसे आले, यायचे असतील आणि आमच्या संरक्षणासाठी यायचे असतील तर त्यांनी प्लेन क्लोथमध्ये न येता, साध्या वेशामध्ये न येता ड्रेसवरती यायला हवं. नंतर रेकॉर्डिंग ही सुरू झाल्यानंतर मात्र ते पोलीस कर्मचारी निघून गेले त्यांना. आता शक्यता काय, कारण त्यानंतर लगेच प्रेस कॉन्फरन्स एकनाथ खडसे यांनी घेतली आणि आरोप केले पोलिसांवरती की माझ्यावरती पाळत ठेवली जाते. याच्यात एक शक्यता जी त्यांच्याही लक्षात आलेली नाही, ती मला लक्षात आली आहे, ती अशी आहे की राजकीय नेते ऑफ रेकॉर्ड बऱ्याच गोष्टी बोलतात, ऑन रेकॉर्ड जे त्यांना बोलायचं असतं त्यात कायदेशीर अडचणी असतात. कारण मी त्यांना फार स्पेसिफिक प्रश्न विचारला की अमितेश कुमार गुप्ता हे जे पुण्याचे CP आहेत ते, त्यानंतर गिरीश महाजन ज्यांचं आणि खडसे यांचं फार सख्य जे मंत्री आहेत ते, आणि देवेंद्र फडणवीस जे राज्याचे गृहमंत्री आहेत ते, ह्या तिघांनी मिळून एकत्रितपणे तुमच्या विरोधामध्ये षडयंत्र रचल्याशिवाय तुमचा जावाई एवढ्या अलगदपणे जाऊन जाळ्यात अडकणार नाही. कारण खडसे यांचं असं मत आहे की त्यांच्या जावयावरती पाळत ठेवली होती. वेस्टिनमध्ये तो जावाई, त्यांचे 5 स्टार हॉटेल आहे अविनाश भोसले यांचं, त्या ठिकाणी तो गेला. त्यावेळेला CCTV कॅमेऱ्यामध्ये आले की आत्ता जसं खडसेंच्या ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये साध्या वेशामध्ये पोलीस आले तसे त्या ठिकाणी होते. इतकं संवेदनशील वातावरण असताना तुमच्या जावयानं स्वतःची मान आता अडकवून घेतली असा माझा स्पेसिफिक प्रश्न होता, ज्याच्यावर खडसेंचं असं मत होतं की असं थोडंच असतं वगैरे वगैरे. तर आत्ता ऑफ रेकॉर्ड खडसे काय बोलतायत, अशी कोणती माहिती सांगतायत, खडसेकडं ती खरोखर प्रफुल्ल लोढाची CD आहे का, खडसेंच्याकडं सातारा आणि सांगलीतल्या दोन कोणत्या मंत्र्यांच्या CD आहेत, असे जे प्रश्न होते ते प्रश्न ते ऑफ रेकॉर्ड बोलत होते. त्यामुळं असा एक शक्यता असू शकते की ऑफ रेकॉर्ड खडसे पत्रकारांना काय सांगतायत याचा कुणीतरी मागोवा घेण्याचा प्रयत्न केलाय का, किंवा पोलिसांना असं वाटलं असेल खरोखर की खडसेंच्या संदर्भामध्ये काही अनुचित कृती होऊ नये म्हणून आपण तिथे जायला हवं. पण हे आता महाराष्ट्राचं राजकारण ज्याला इंग्रजीमध्ये मर्कीरच झालं आहे, खूप वेगळ्या पातळीवरती पोहोचलं, हे जे दिसतंय त्याचं हे एक द्योतक आहे. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये काही कायदेशीर प्रश्न एकनाथ खडसे यांनी उपस्थित केले, ते खूप व्हॅलिड आहेत. सुप्रीम कोर्टाने ह्यापूर्वी गुन्हेगारांना गुन्हेगार सिद्ध होईपर्यंत त्यांचे चेहरे, त्यांची कृती ही माध्यमांना दाखवू नये किंवा त्यांच्या चेहऱ्यावरती काळे पडदे, काळा चेहरा दाखवून तो यावा. आणि ज्या वेळेला वाल्मिक कराडच्या संदर्भात मी व्हिडिओ केला होता तेव्हा अनेक लोकांनी ॲप्रिशिएट केलं की तुम्ही आम्हाला जाणीव करून दिली. एकनाथ खडसेंनी काही महत्त्वाचे कायदेशीर प्रश्न उपस्थित केले, जे पुण्याचे CP आहेत अमितेश कुमार गुप्ता आणि त्यांचे बाकीचे सहकारी यांना ते डेफिमेशन म्हणजे माझी बदनामी केली ह्या कायद्याच्या चौकटीमध्ये प्रश्न विचारू इच्छित होते. एक, ज्या वेळेला प्रफुल्लची ती काही पार्टी होती, हा डॉक्टर आहे, त्याचं घर ह्या पुण्यातल्या हडपसर भागामध्ये चांगलं घर आहे, त्याचे व्हिडिओ तुम्ही बघणारच आहात. तर हा व्यक्ती जेव्हा कुठल्या तरी खाजगी आस्थापनामध्ये म्हणजे तो लॉजमध्ये बसला आहे, तिथे 7 लोक आहेत, इथे तो करत होता. तर खडसेंचा मुद्दा असा आहे की रेव पार्टी म्हणजे काय? मी कालच हा प्रश्न विचारला होता की रेव पार्टीचं डेफिनेशन काय, कारण विश्वास नांगरे पाटलांनी जेव्हा धाड टाकली होती तेव्हा 30-40 मुलं, ज्याच्यामध्ये काही प्रतिष्ठित लोकांची मुलं तिथे होती आणि तेव्हाही ती पार्टी खूप गाजली होती. रेव पार्टी कशाला म्हणतात त्याचं काहीतरी डेफिनेशन लागतं, जो प्रश्न खडसेंनी उपस्थित केला. दुसरा प्रश्न, जर शाहरुख खानच्या मुलाच्या संदर्भात आपण बघितलं, ज्या क्रूजवरती वानखेडेंनी ती कारवाई केली ती पण रेव पार्टी होती, कारण तिथे 1 बाज 10 अशा पद्धतीचे लोक तिथे होते. खडसेंचा आक्षेप असा आहे, बंद खोलीमध्ये 7 लोक एकत्रित आली होती आणि ती काहीतरी सेवन करत होती, तर त्या संदर्भामध्ये त्याला 7 लोकांना एकत्रित करून त्याला रेव पार्टीची डेफिनेशन कशी तुम्ही देणार? आता कायद्याच्या दृष्टीने मला वाटतं की त्यातले जे फौजदारी समितीतले वकील आहेत ते एक अधिक चांगलं सांगू शकतात. दुसरा मुद्दा जो कायदेशीरदृष्ट्या त्यांनी उपस्थित केला ते असा आहे की एकतर प्रांजल जो त्यांचा जावई आहे त्याच्याकडं कोणतंही अल्कोहोल आढळून आलं नाही, आणि मी पण ह्या मताचा आहे की मीडियामध्ये जाणीवपूर्वक लीक केल्या गेल्यात गोष्टी, काही ठराविक माध्यमांना ते व्हिडिओ पोलिसांकडनं दिले गेलेले आहेत, ते अहवाल दिले गेलेले आहेत की जेव्हा प्रांजलची ससून रुग्णालयामध्ये अल्कोहोल टेस्ट झाली त्यावेळेला त्याच्या शरीरामध्ये अल्कोहोलचा अंश आढळून आला, हे मीडियामध्ये जाणीवपूर्वक लीक केलं गेलं. याला खडसे यांचा आक्षेप आहे. ज्या वेळेला तुम्ही बंद दाराच्या ह्या कुठल्या कथित गुन्हेगारी कृत्याचं रेकॉर्डिंग करता त्यावेळेला तिथे 2 मुली आहेत, हे आरोपी आहेत, या आरोपींचे व्हिडिओ कसे काय लीक होतात? आणि हा प्रश्न कायदेशीरदृष्ट्या बरोबर आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये यापूर्वीच गाईडलाईन दिल्यात की असं करता येणार नाही की तुम्हाला आरोपींचे व्हिडिओज दाखवता येणार नाही. दुसरा, ससूनमधला जो अल्कोहोल संदर्भातला रिपोर्ट आहे तो मीडियामध्ये कसा लीक झाला. तिसरा, की ते जे लॅपटॉप रिकवर केले गेले त्या लॅपटॉपमधनं जे गुगल ड्राईव्हवरती त्यांचे खाजगी फोटो होते ते खाजगी फोटो बाहेर आले. माझ्या मते खडसेंचा इथे गैरसमज झाला. जेव्हा यांच्या जावयाला अटक झाली त्याच वेळेला काल सकाळी 10 वाजता आलेले हे व्हिडिओज आहेत. म्हणजे एक शक्यता काय आहे तर त्यांच्या हितचिंतकांनी कुठून तरी ते व्हिडिओ मिळवले आणि माध्यमाकडे फोटो पाठवले, किंवा पोलिसांनी खरोखरच जो गुगल ड्राईव्ह आधी ताब्यात घेतला त्यातनं ते माध्यमापर्यंत सिलेक्टिव्हली लीक केले. तर खडसेंचं असं मत आहे की हे जे सिलेक्टिव्हली लीक केलं जात आहे त्याच्यामागे माझ्या आणि माझ्या कुटुंबियांची बदनामी करणं, आम्हाला घेरणं आणि आम्ही पुढे राज्य सरकारवरती स्पेशली गिरीश महाजन यांच्या कथित हनी ट्रॅपमधल्या सहभागावरती जे प्रश्नचिन्ह उपस्थित करतो आहोत ते आम्ही विचारू नये यासाठी केली गेलेली ही कृती आहे. खडसेंनी जे कायदेशीर प्रश्न उपस्थित केले त्याच्यात तथ्य नाही असं म्हणणं अजिबात योग्य नाही आहे. त्यांनी उपस्थित केलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये कायदेशीरदृष्ट्या किस पडू शकतो, जसं की सिलेक्टिव्ह व्हिडिओ लीक होणं, त्याच्यामध्ये कोणाची चेहरे ब्लर नसणं, तिथे जे संवाद होत आहेत तेवढाच 1.5 मिनिटाचा तो संवाद चालवला जाणं, त्याच्यानंतर मीडियामध्ये ससून रुग्णालयाचे रिपोर्ट्स लीक होणं आणि आत्तासुद्धा खडसे यांची प्रेस कॉन्फरन्स सुरू असताना अशा पद्धतीची पाळत असणं. ह्या प्रश्नाचं उत्तर खडसेंनी दिलं नाही की देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन आणि पुण्याचे CP Amitesh Kumar Gupta या तिघांनी एकत्रित मिळून तुमच्या विरोधामध्ये केलेली ही कृती आहे का? त्याच्यावरती खडसेंचं असं मत होतं की मी योग्य वेळी योग्य गोष्टी बोलेन. ऑब्व्हियसली त्यांच्या हात दगडाखाली अडकलेले आहेत, त्यामुळे इतक्यात ते कुणाला तरी आरोप करून हा मुद्दा उपस्थित करणार नाहीत. पण मी याचं विश्लेषण का केलं ते हे तिन्ही कायदेशीर प्रश्न न्यायालयाच्या चौकटीवरती निश्चितपणे विचारले जाणार आहेत. कारण काल असीम सरोदे यांची भेट खडसेंनी घेतली आणि किती इंटरेस्टिंग आहे की ज्या असीम सरोदेंनी एकनाथ खडसे यांनी केलेल्या कथित इथल्या MIDCतल्या भूखंडाच्या घोटाळ्याची पहिली तक्रार केली होती आणि ते त्यांच्या विरोधातले वकील आहेत, पण आज असीम सरोदे यांच्या लिगल अक्युमनला बहुतेक बघून खडसे हे त्यांच्याकडे गेले आणि त्यानंतरही प्रेस कॉन्फरन्स झाली. म्हणजे त्याची पूर्वतयारी खडसेंनी केलेली होती आणि त्यानुसार त्यांनी आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मीडियाला ब्रीफ केलं. फक्त माझा एकच प्रश्न आहे, जर एवढं संवेदनशील वातावरण आहे, खडसे म्हणतात त्याप्रमाणे हनी ट्रॅपमध्ये गिरीश महाजन आणि तत्सम काही लोकांचा आणखी काही मंत्र्यांचा सहभाग आहे. खडसेंनी नाशिक प्रकरणामध्ये पण सांगितलं की नाशिकमध्ये 72 पोलीस अधिकारी, कर्मचारी, शासकीय कर्मचारी वगैरे ह्यांचा सहभाग होता आणि त्या महिलेंनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार FIR फाटले, कोर्टामध्ये ते प्रकरण गेल्यानंतर विड्रॉल झाले ते केसेस. याच्यात तथ्य असू शकतं, प्रश्न फक्त एवढाच आहे, खडसे असतील किंवा रोहिणी खडसे असतील यांना ह्या गोष्टीचा जाब त्यांच्या जावायला म्हणजे रोहिणी खडसे यांनी आपल्या पतीला विचारायला हवा की बाबा एवढं संवेदनशील वातावरण आहे तर अशा वेळेला तू ज्या पद्धतीनं वागलायस, म्हणजे तिथे 2 मुली आहेत हे तर दिसतंच आहे. खडसेंचं असं मत आहे की माझ्या जावयाला 1 नंबरचा आरोपी का केलं, कारण माझ्या जावयाकडं काहीच सापडलं नाही. त्यातली जी दुसरी मुलगी होती ती मुलगी हा प्रश्न विचारते, तिला ज्यावेळेला पोलीस विचारतात की हे काय हे काय, त्यावेळेला ती मुलगी म्हणते मुझे पता नाही आहे. खडसेंचं असं मत आहे की त्या मुलीकडं 2.07 ग्राम कोकेन का सापडलं, कारण जर 2 ग्रामचं कोकेन असतं तर लगोलग बेल झाला असता. मला तर संशय आहे की खडसेंच्या जावयाला पेडलर म्हणून सुद्धा पोलीस प्रोजेक्ट करू शकतात. पेडलर म्हणजे कोण, जो पुरवठा करणारा, कारण पुरवठा करणारा स्वतः कंझ्युम करत नाही, तो इतरांना पुरवठा करतो. कदाचित अशी काही कृती किंवा अशी माहिती पोलिसाकडे आली असेल. प्रश्न तोच आहे की इतक्या संवेदनशील वातावरणामध्ये जर खडसेच्या जावयाला माहिती आहे की आपल्यावरती पाळत ठेवली जाते आहे, तर खडसेचा जावाई अशा एका हॉटेलमध्ये विविक्षित ठिकाणी दोन मुलींसह, त्याच्या इतर दोन सहकाऱ्यांसह, ज्याच्या शरीरामध्ये अल्कोहोलचा अंश आढळून आला आहे त्या मद्यांसह, विदेशी मद्यांसह, हुक्का पार्लरच्या सगळ्या साहित्यासह आढळून येतोच कसा? म्हणजे हे बेजबाबदार वर्तन खडसेंच्या जावयानं म्हणजे रोहिणी खडसे यांच्या यजमानाने केलेलं आहे, याच्याबद्दल तर काहीच प्रश्नचिन्ह नाही आहे. म्हणजे तुम्ही अशी एक संधी उपलब्ध करून दिली, जे खडसेंचा आरोप आहे की कुठे ना कुठेतरी कुटुंबाला अडकवण्याचा प्रयत्न सुरू होता, अशा वेळेला तुम्ही ही संधी उपलब्ध करून दिली, जी संधी खडसेंच्या मताप्रमाणे त्यांच्या विरोधकांनी साधली. महाराष्ट्राचं राजकारण ज्या निम्न स्तरावरती आत्ता आहे त्यातल्या प्रत्येक गोष्टी एक्सप्लोअर करून सांगायला पाहिजे, ते तुम्ही बघायला पाहिजे. तुम्ही ते बघत आहात, लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much. थांबूया, हे व्हिडिओ बघा.